आणि ही भिंत saidhara interchange जवळ मुंबईच्या बाजूने उतरणारी या इथे saidhara warehouse and logistics park आणि याच्या आतमध्ये जे कामे सुरू आहेत, ही जी भिंत वगैरे उभी राहते ही पुढे जाऊन पुढे कुकसे इंटरचेंज जे बनत आहे त्या ठिकाणी जोडली जाते. आता आपण तिथे जाऊयात. जे दिल्लीवरून येतील त्यांना मुंबईकडे जाण्यासाठी या ठिकाणी वळण घ्यावे लागणार आहे. कुकसे इंटरचेंज या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आमने इंटरचेंजला जाईल, म्हणजे Amane interchange, saidhara interchange, Kukse interchange. हे बघा, आपण आता रस्त्याच्या त्या बाजूला तिकडे वरती उभे होतो, तिथून आता आपण आलो रस्ता पार करून या बाजूला. चला आता वरती जाऊन बघूयात कामे कसे चालू आहेत ते. समृद्धी महामार्गाचे मुख्य वळण saidhara interchange या ठिकाणी आपण आलेलो आहोत. कल्याणकडे येणारी बाजू, याचा तर रस्ता देखील तयार झाले सिमेंट कॉन्क्रीट करून, म्हणजे कामे खूप जोरात सुरू आहे. ओ हो हो, क्या बात आहे. saidhara इंटरचेंजचे सुरू असलेले काम अति जलद वेगाने कामे सुरू आहेत. हे बघा, इथून रस्ता बंद आहे, इथून रस्ता बंद आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा मागे जावं लागेल. तुम्ही पाहू शकता कामे किती जोराने किती सुधार सुरू होते. चला आता आपण पुढे जाऊयात. आणि समृद्धी मार्गावर जाण्याकरता जे काम आहे ते जोरात सुरू आहेत. तुम्ही अंदाज लावा कामे किती सुसाट सुरू आहेत ते. तर आपल्याला आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. आणि ही भिंत saidhara interchange जवळ मुंबईच्या बाजूने उतरणारी भिंत पूर्ण तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता वरतून जे मी दाखवलं तुम्हाला की मुंबईकडची जी उतरण साईड आहे ती ही उतरण साईड आहे. मुंबईच्या दिशेने म्हणजे नागपूरवरून आपण आलो कुकसे इंटरचेंज इथनं आपल्याला वरती त्या ब्रिजवर चढावं लागेल, तो ब्रिज इथे उतरेल saidhara इंटरचेंजच्या ठिकाणी आणि ही उतरण राहील. आणि आता आपण saidhara warehouse and logistics जो आहे त्याच्या आतमध्ये जाऊयात. हे बघा, या इथे saidhara warehouse and logistics park आणि याच्या आतमध्ये जे कामे सुरू आहेत, जसे की मी जाऊन आता थांबलो होतो, सांगितलं होतं की पुढे कामे म्हणजे जो रस्ता संपलेला त्या पुढे कुठे काम चालू आहे त्या ठिकाणी आता आपण चाललेलो आहोत.
आणि आपण अशा ठिकाणी आलो जसे की बोललो साईधारा इंटरचेंजच्या आतमध्ये कामे सुरू आहेत आणि जिथे रस्ता बंद होता आपण मागे फिरलो होतो, तर ज्या ठिकाणी रस्ता बंद होता त्या ठिकाणी आपण पोचलो आहोत. हेच ते रस्ता आहे, इथे रस्त्याचे काम सुरू आहे. हे बघा, आपण मगाशी जेव्हा आलो होतो त्यावेळेस आपण इथे ही जी बाजू दिसते ही बघा, ही मागची ही बाजूची उतरण आहे. या उतरणीवरून आपण मागे अडकलो होतो, तिथनं रस्ता नव्हता, त्यामुळे आपण फिरून आलेलो आहोत साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक पार्कमध्ये. तुम्ही इथे पाहू शकता कामे कशी चालू आहे. खूप मोठी भिंत उभारली जाते. हीच जी भिंत वगैरे उभारली ती पुढे जाऊन पुढे कुक्षे इंटरचेंज जे बनत आहे त्या ठिकाणी जोडली जाते. आता आपण तिथे जाऊयात, चला. अशा प्रकारे saidhara warehouse and logistics पार्कमधनं आपण म्हणजेच जो साईधारा इंटरचेंज आहे त्या मागची पुढची बाजू बघून आपण आता पोचलो ते कुक्षे इंटरचेंज या ठिकाणी. हे जे समोर ब्रिज दिसत आहे कुक्षे इंटरचेंजचा आहे. कुक्षे आणि याच ब्रिज पुढे साईधारा इंटरचेंजला जोडला जाईल. चला मी तुम्हाला अजून दाखवतो. हे बघा, जे दिल्लीवरून येतील त्यांना मुंबईकडे जाण्यासाठी या ठिकाणी वळण घ्यावे लागणार आहे. बाप रे बाप, सगळे वेअरहाऊस तोडले तर समजूनच येत नाही कुठून आलेलो आणि कुठून गेलेलो. हा ब्रिज बांधलाय नवीन, बहुतेक हे इथनं येत होतो मी. Okay, got it.
एक मात्र खरं आहे की गाड्या कामे खूप जोरात सुरू आहेत. कुक्षे इंटरचेंज या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. आणि जसं की हा कुक्षे इंटरचेंज आणि जसे की मी बोललो इथे पुढे मुंबई नाशिक महामार्ग आहे, वडप्याची टेकडी आणि आपण इकडून आलो saidhara interchange, त्याचा एरिया आपण मागचा पुढचा पूर्ण केला. त्याच्यात जो मागे काम सुरू होतं तिथनं आता आपण कुक्षे इंटरचेंज या ठिकाणी आलेलो आहे. हा जो रस्ता आहे आत्ताच्या घडीला समृद्धी महामार्गावर जे जातात ते ह्या रस्त्याने जातात. ॲक्च्युली हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे. हे जेव्हा काम पूर्ण होईल पूर्ण समृद्धी महामार्गाचे त्यावेळेसचा प्लॅन जो असेल तो कसा असेल मी सांगतो तुम्हाला. इथून जेव्हा पुढे आमने इंटरचेंज तिथून जेव्हा गाड्या येतील नागपूर मार्गे, त्यांना मुंबईला जायचं असेल तर इथून एक वळण राहील. या वळणावरनं मग फिरून हा जो ब्रिज आहे या ब्रिजवरनं saidhara interchangeच्या ठिकाणी खाली उतरतील. ज्या ठिकाणी मी बोललो भिंतीचं काम पूर्ण झालं त्या ठिकाणी उतरून मग मुंबईच्या दिशेने जातील असं आहे. आणि जे मुंबईसाठी येतील ते लोक जिथनं मी व्हिडिओ स्टार्ट केलेला ग्लोबल कॉम्प्लेक्स तिथून येऊन ज्या ठिकाणी मी वरती चढलो काम दाखवले त्या ठिकाणाहून फिरून saidhara interchange जो चढण आहे तिथनं चढून नंतर जिथे काम सुरू होते मोठी भिंत दाखवली तिथनं या कुक्षे इंटरचेंज जवळ आल्यावर इथून या ठिकाणाहून हा बघा पूर्ण स्पेस आहे, इथनं जो आहे ना इथून फिरून रस्ता इथे घेतला आहे वाढवत, तो आपल्याला नागपूरच्या दिशेने जाणारा रस्ता आहे जो आमने इंटरचेंजच्या ठिकाणी जाईल. अशा प्रकारे हा एवढा मोठा बदल होणार आहे. ॲक्च्युली हा इथे आता काय समजून येत नाही, हे जेव्हा सर्व पूर्ण होईल त्यावेळेस लक्षात येईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहील, हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जेव्हा आपल्याला दिल्लीला जायचे असेल आपण ठाणे भिवंडी इकडून येऊ त्यावेळेस आपल्याला saidhara interchangeवरनं जेव्हा आपण फिरून येऊ या ब्रिजवरनं इथून खालती उतरून मग आपण सरळ दिल्लीच्या दिशेने जाणार आहोत. असे म्हणजे एकंदरीत इथे 5-6 वरण खूप मोठे मोठे जसे जसे काम पूर्ण होईल तसं तसं मी तुम्हाला अपडेट देत राहील. कारण कुक्षे इंटरचेंज saidhara interchange दोन्ही कनेक्टिव्हिटी एकच आहे. या दोन्हींची कनेक्टिव्हिटीचा जे मुख्य हेड राहील ते इथे पुढे आमने इंटरचेंजला राहील. म्हणजे आमने interchange, saidhara interchange, Kukshe interchange तिन्ही इंटरचेंज असे त्रिकोणा टाईप आहे आणि ज्यांच्यामुळे हा जो आपला प्रवास आहे तो सुसाट होणार आहे. ज्याला समृद्धी महामार्ग देखील आपण बोलू शकतो, ज्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे देखील आपण बोलू शकतो. जसे हे सर्व पूर्ण त्यावेळेस हे सर्व विभागले जातील. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे वेगळा असेल आणि समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई हा देखील वेगळा असेल. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर एक माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल पहिल्यांदा आलं असल्यास सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.